विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण गुणाकार म्हणजे काय हे शिकलेलो आहोत. गुणाकाराची ओळख करून घेतलेली आहे. मला सांगा बरं, गुणाकार म्हणजे काय?
एखाद्या संख्येची पुन्हा पुन्हा बेरीज करणे म्हणजे गुणाकार.
एखाद्या संख्येची पुन्हा पुन्हा बेरीज करणे म्हणजे
गुणाकार.
आज आपण दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने कसं गुणतात ते आपण पाहणार आहोत. गणित दिले पहा फळ्यावर, वाचा बरं, काय गणित आहे?
15 गुणिले 4 बरोबर किती?
15 गुणिले 4 बरोबर किती? ओके.
हो.
यापूर्वी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पहिल्या संख्येला काय म्हणतात?
गुण्य.
गुण्य ही गुणाकाराची क्रिया आहे. दुसऱ्या संख्येला काय म्हणतात?
गुणक.
गुणक. हा, ही आडव्या पद्धतीने मांडणी दिलेली आहे.
हो.
आपल्याला गुणाकार करायला सोपं जावा म्हणून आपण त्याला उभ्या पद्धतीने घेऊ शकतो. हा?
हो.
शिवाय जर तुमचे पाडेपाठ असतील तर तुम्ही इथं गुणाकार लगेच करू शकता. 15 आणि 4 यांचा गुणाकार तुम्ही पाडेपाठ असेल तर तोंडी करू शकता.
हो.
आपण ती उभ्या पद्धतीने मांडून करूयात. 15 गुणिले 4. यापूर्वी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार या तीन क्रिया अशा आहेत ज्या आपल्या उजव्या हाताकडून सुरू होतात. म्हणजेच कोणत्या घराकडून सुरू होतात? कोणत्या घराकडून? म्हणजे आता आपल्याला 4 ने गुणायचंय. तुम्ही 4 ने डायरेक्ट 15ला पण गुणू शकता, पण आपल्याला 4चा पाढा 15 पर्यंत येत नाही. आपल्याला 4चा पाढा 4 10 40 तिथपर्यंतच माहिती. मग अशा वेळी काय करायचं, या 4ने फक्त आणि फक्त उजवीकडून जो अंक आहे म्हणजे एककाच्या घरात जो आहे त्यालाच आधी गुणायचं. उजवीकडून एककाच्या घरात जो अंक आहे त्याला गुणायचं. मग 4 ने कितीला गुणायचंय? 4 ने 5 ला गुणायचंय, म्हणजे 4चा पाढा 5 घरापर्यंत मोजायचा. ओके, करा 5 बोट. हा, मोजा 4चा पाढा. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 4 5 20. 20. तर 20च्या 20 इथं लिहायचं नाही. आपण काय करूयात, इथं 20 बाजूला लिहूयात आणि 20 मधला आपल्या उजव्या हाताकडचा जो अंक आहे तोच इथं लिहायचा आहे. मग 20 मधला उजव्या हाताकडे कोण आहे?
शून्य.
तो 0 इथं लिहायचा. आणि हा जो राहिलेला आहे की नाही तो गेला हातचा. काय गेला? आता 4 ने 1 ला गुणायचंय. जर तुम्ही म्हणले की सर आपण काय करू, 2 आणि 1 ची बेरीज करू मग गुणाकार करू, तर ते चुकलेलं असणार आहे. अगोदर तुम्हाला फक्त आणि फक्त काय करायचंय, 4 ने या दशकाला म्हणजे 1 ला गुणायचंय आणि जो गुणाकार येईल त्याच्यामध्ये तो हातचा मिळवायचा आहे.
4 ने 1 ला गुणायचंय, कारण एक दशक आहे. 4 ने 1 ला गुणलं किती आलं? 4चा पाडा एक घर मोजायचा आहे. बोला, 4 1 4, किती आलं उत्तर? 4. 4. तर त्या 4 मध्ये हे 2 म्हणजे हातचा मिळवायला विसरायचं नाही. 4 आणि 2 किती झाले? 6. आपलं उत्तर आलं 60. किती उत्तर आलं? इथं 60 लिहून टाका. 15 गुणिले 4 बरोबर 60. आलं लक्षात? आपण अजून एक गणित घेऊयात. 27 गुणिले 3 बरोबर किती? काय गणित घेतलंय?
27 गुणिले 3 बरोबर किती?
27 गुणिले 3 बरोबर किती? हे गणित कोणत्या पद्धतीने मांडलेलं आहे? आडव्या. कोणत्या? आपण त्याला उभ्या पद्धतीने करूयात. 27 गुणिले 3. बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार या तीन क्रिया आपल्या उजव्या हाताकडून सुरू होतात, हे तुम्हाला मी वेळोवेळी सांगतोय. तर या 3 ने सुरुवातीला 7 लाच गुणायचंय, कारण 7 हा उजवीकडे एककाच्या घरात आहे. मग 3 ने आपण 7 ला गुणायचंय, म्हणजेच गुणायचंय म्हणजे 3चा पाढा तिथपर्यंत मोजायचा आहे. 3 ने 7 ला गुणायचंय म्हणजे 3चा पाढा 7 घर मोजायचा आहे. करा 7 बोट. हा मोजा. 3 1 3, 3 2 7, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 7 18, 3 7 21. आता हे 21 इथं लिहायचे नाही, आपल्याला समजण्या जोपर्यंत चांगलं समजत नाही तोपर्यंत ते बाजूला लिहायचं. 21. तर या 21 मधला इथं किती लिहायचं आहे? याच्यातला एकच अंक तिथे लिहायचा आहे. कोणता? जो उजवीकडे आहे तो. उजवीकडे कोण आहे? म्हणून इथं एक लिहायचा. राहिलेला जो 2 आहे तो गेला हातचा. राहिलेला 2 कुठे गेला? हातचा. आता 3 ने 2 ला गुणायचंय. हातचा अजून याचा लगेच लगेच हातचा विचार करायचा नाही. 3 ने आधी 2 ला गुणायचंय आणि जो काही गुणाकार येईल त्या गुणाकारमध्ये 2 मिळवायचे. 3चा पाढा 2 घर मोजायचा आहे. करा 2 बोट मोजा. 3 1.
3 1 3, 3 2 6.
मग इथं 6 जर लिहिलं आपण तर उत्तर बरोबर का चूक? का बरं?
कारण की हात
आपण त्यामध्ये हातचा मिळवलेला नाही, म्हणून आपला गुणाकाराला 3 2 6 आणि त्यामध्ये 2 मिळवले की झाले 8. तुमचं उत्तर किती आलं? 8 दशक 1
81.
इथं मांडून टाकलं. 27 गुणिले 3 बरोबर 81. गुणाकार करताना आपण या दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणतोय. हा गुणाकार करताना काय काळजी घ्यायची बघा. पहिली काळजी, एकक आणि एककाला गुणतोय आपण, म्हणजे उजव्या हाताकडूनच गुणवायला चालू करायचंय. आणि दुसरी गोष्ट काय लक्षात ठेवायची, जो हातचा येईल तो मात्र गुणाकार केल्यानंतर मिळवायचा आहे, आधी मिळवायचा आलं लक्षात?
नाही.
सराव करायचा, मग तुम्हाला एकदम छानपैकी हे दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे हे उदाहरण तुम्हाला किंवा ही क्रिया चांगल्या प्रकारे करता येईल. ओके.